नमस्कार, मी Kanchan, news Marathi twenty four by सेवनमध्ये आपले स्वागत. अंजनगाव सुर्जी तालुका प्रतिनिधी दीपक इंगळे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसाव्या जयंती दिनाप्रसंगी अंजनगाव सुर्जी येथील महिला भगिनी आणि पुरुष मंडळी यांच्याकडून महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती प्रसंगी महाभोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांकडून श्री प्रदीप भाऊ देशमुख, अंजनगाव सुर्जी काँग्रेस अध्यक्ष व काँग्रेस प्रतिनिधी श्री बोबडे सर यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. याविषयीचा आढावा आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांच्याकडून पाहूया.
आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी अंजनगाव सुर्जी येथे भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आयोजक आपल्यासोबत आहेत, त्यांचं नाव श्री गजानन आठवले. ते काही दोन शब्द बोलतील आणि मार्गदर्शन करतील आपल्याला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसवा जयंतीनिमित्त आज शहा सिद्धार्थनगर येथे मंडळातर्फे भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. यासाठी सर्वांनी परिश्रम घेतले, लोकांचं योगदान मिळालं. यासाठी स दोन दिवसापासून आमची तयारी झाली. माझ्यासोबत माझे मित्र वाणीसुद्धा खूप मदत केली, नियोजन केलं. महिला मंडळ युवक आम्हाला हे केलं, योग मार्गदर्शन केलं आणि हा कार्यक्रम यशस्वी अशी सर्वांची विनंती आहे.
बरं गजानन आठवले सर, तुम्हाला काय वाटते की गेल्यापेक्षा बदल आलेले आहेत आपल्या कार्यक्रमामध्ये, म्हणजे दरवर्षी जर जे करतो आपण त्याच्यापेक्षा यावर्षी नवीन काय आहे सांगा.
आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा भोजनदानाचा कार्यक्रम नियमितपणे पार पाडला. आम्ही सर्वांनी सर्व मुलं, महिला, पुरुष यांनी परिश्रम घेतले आणि सर्वांनी आपापल्या परीने या दान दिले. दानामुळे आम्ही सगळं हे करू शकलो.
बरं, आपल्यासोबत आणखी वानखडे सर आहेत, ते पण आपल्याला या कार्यक्रमानिमित्त थोडंफार सांगतील त्यांनी किती कुठल्या पद्धतीनं कार्य केलेले आहे.
आज संपूर्ण देशामध्ये चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे आणि चौदा एप्रिल ठिकाणी कार्यक्रम असतात. चौदा एप्रिलला जेवणाचा कार्यक्रम न ठेवता आज गजानन भाऊ आठवले आणि कोणतं नगर आहे, सिद्धार्थनगर येथील पुरुषांनी भोजनदानाचा कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमाला मी श्री डी पी वानखडे सर, सेवानिवृत्त शिक्षक, धारणी बैरागड, या कार्यक्रमाला मला माननीय श्री गजानन भाऊ आठवले यांनी आमंत्रित केलं आणि या कार्यक्रमाला आवर्जून मी उपस्थित झालेलो आहो.
बरं सर, मला वाटते खरंच आपण जे करता वेळातला वेळ काढून तुमच्यामधला, आणि बाबासाहेबांसाठी वेळ तर नाहीच आहे म्हणा, कोण सगळा वेळ आपण बाबासाहेबाला देऊ शकतो, त्याच्याबद्दल काही हे नाही, शंकाच नाही आहे. पण तुम्ही तरी खूप चांगले काम करता, मार्गदर्शन करता. आपल्या इथं सिद्धार्थ नगरमध्ये आले तुम्ही, तुमचं मनापासून स्वागत आहे. चल, तालुका अंजनगाव सुर्जी येथून मी Deepak Ingale, news Marathi twenty four by seven प्रतिनिधी.
देव भक्ताच्या साक्षात भेटी गाठी, खीर भगवंता खीर भगवंता आणली तुझ्यासाठी.
डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अंजनगाव सुर्जी येथील सिद्धार्थ नगर येथील समाज बांधवांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
सेवा भावान तुझ्या नावान घेऊन सोन्याच्या ताटी, खीर भगवंता खीर भगवंता आणली तुझ्याच.
त्यापैकी आज येथे भोजनदानाचा कार्यक्रम अ, येथील कार्यकर्त्यांनी केलेला आहे. तरी आपण पाहू पाहू शकतो इथं बऱ्याचपैकी
उगळा दिनाच्या नाथा, तुम्हा विनवित हाय तुझाता.
उत्साहाचा
डोळे उघडा जगाच्या नाथा, तुम्हा विनवित आहे तुझाता.
वे- वेळ दिसत आहे. तरी आपण बघू शकता,
तुमच्या चरणी ठेविले माता, करा अनुग्रह जाता जाता.
हे आमचे आठवले सर यांनी कार्यक्रमाचे आयोजक आठवले सर आहेत. आपल्यासोबत आज अ, प्रदेश प्रतिनिधी, काँग्रेस प्रदेश प्रतिनिधी अ, बोबडे सर आहेत. ते पण त्यांचे मनोगत व्यक्त करतील अशी.
काल चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपन्न झाली. बाबासाहेबांनी आपल्यासाठी जे करून ठेवलं त्याची आपल्याला परतफेड तर कधीच करता येणार नाही. त्याची एक आठवण म्हणून आपण हा उत्सव साजरा करतो आणि या उत्सवात सर्व धर्माचे लोक मोठ्या आनंदानं सहभागी असतात. बाबासाहेबांना आपली घटना लिहिली त्यावेळेस ला गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत सर्वांचा विचार करून घटना लिहिली आणि सर्वांना समानतेचा अधिकार दिला. त्यामुळेच आज आपण हक्कानं कोणासमोर बोलू शकतो, चालू शकतो. जे बाबासाहेबांनी म्हटलं होतं की लिखाण आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, त्याप्रमाणे बाबासाहेबांच्या घटनेमुळेच आपण दलित वर्गाच्या पासून तर उच्च वर्णापर्यंत सर्व शिकू शकलो आणि आज आपण ताटमानेने उभे आहोत. त्या निमित्तानं आज इथं जेवणाचा कार्यक्रम आयोजन केला. एक छोटासा हा उपक्रम दरवर्षी चालू असतो. उपक्रम जे लोक आयोजन करतात त्याच्यात गजानन भाऊ आठवले आणि इतर मंडळी असते, त्यांचं मी खरोखर अभिनंदन करतो आणि असाच उपक्रम जास्त प्रमाणात कसा करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावा एवढंच प्रसंगी बोलतो.
धन्यवाद सर. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज येथे भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे सिद्धार्थनगर येथे, अंजनगाव सुर्जी येथे. तर येथे आपल्यासोबत आहेत अ, शहर काँग्रेस अध्यक्ष प्रदीप भाऊ देशमुख यांच्यासोबत आपण थोडी चर्चा करणार आहोत. सर, तुमचे मनोगत व्यक्त करा थोडंसं.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चोवीस चौतीसावी जयंती आहे. जयंती साजरा करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज आपण जो इथे समानतेचा अधिकार सर्वांना मिळालेला पाहतात, ती देण या महामानवाची आहे. त्यांच्यामुळेच आपल्याला जे भारतीय संविधान प्राप्त झालं व त्यामुळं सर्वांना समानतेचा अधिकार प्राप्त झाला. नाही तर आजही हा देश फक्त गोऱ्यांच्या गुलामीतून सुटून आपल्या देशातील काही फार थोड्या लोकांच्या गुलामीत आला असता. मात्र या महामानवानी एक संविधान असं शस्त्र सर्वसामान्य माणसाच्या हाती दिलं की त्यामुळे सर्व नागरिक समान हक्क, तो गरीब असो, श्रीमंत असो की कोणीही असो, त्याच्या मतदानाचा जो अधिकार आहे त्यात त्यात एकही कोणाला दुप्पट अधिकार किंवा असा न देता समानतेचा अधिकार दिला. त्यामुळेच आपण आज सर्व भारतीय समान असल्याचा व समान दर्जा प्राप्त झाला आहे. शिक्षणाचा अधिकार, तसंच आज बहुजनांना जो आरक्षणाचा लाभ मिळत आहे तो सुद्धा या मानवा महामानवाचीच देण आहे. अन्यथा काही मुठभर लोकांनी आपल्यावर साम्राज्य केलं असतं व आज प्रशासनात व इतर ठिकाणी इतर जो वंचित वर्ग आहे तो राहिलाच नसता.
बरोबर सर, बरोबर. Thank you, धन्यवाद सर. सर तुम्हाला.